आंघोळीकरता गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू, प्राणहिता नदीतून बोटीच्या साहाय्यानं काढला मृतदेह. रंगपंचमीनंतर प्राणहिता नदीवर आंघोळीकरता गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुःखद घटना दुपारच्या सुमारास महाराष्ट्र तेलंगणा राज्याच्या सीमेवर घडली. कांपला राजकुमार वयवर्ष वीस, राहणार वेमनपल्ली, जिल्हा मंचेरियाल, तेलंगणा असं त्या तरुणाचं नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सिरोंचा तालुक्यातील मोयाबीन पेठाजवळील प्राणहिता नदीच्या पलीकडील तेलंगणा राज्यातील वेमनपल्ली येथील कांपल्ला राजकुमार हा तरुण आपल्या मित्रासोबत रंगपंचमीनंतर प्राणहिता नदीपात्रात आंघोळीकरता आला होता. त्या ठिकाणी पाणी खोल तसेच पाण्यात गाळ असल्यानं व त्याला पोहता येत नसल्यानं त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच मासेमारी करणाऱ्या नागरिकांनी व वेमनपल्ली गावातील गावकरी धाव घेत बोटीच्या साहाय्यानं मृतदेह बाहेर काढला. तेलंगणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. सर्वत्र रंगपंचमीचा उत्सव साजरा होत असताना महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर दुःखद घटना घडल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. कांपला राजकुमार हा तरुण पदवीची अंतिम वर्षाची शिक्षण घेत असल्याची माहिती आहे. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, सिरोंचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.